नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या. व्हिडिओ लाईक करा व शेअर करा.
तुम्हाला हप्ताभर आम्ही
ए, किती झालाय सौदा?
अहो, त्यांनी हजार देऊन द्या पैसे मी
ती उगा मोकळी चालते आमच्या संग.
ए बरा हा हा ए बरा ए अरे तुला काय विचारू, किती झालाय सौदा?
आम्ही आम्ही तुमच्या बोगस गिरायकाला बैल देतो का? होय. चर्चा करा इकडे जरा. त्यो चाळीसला.
चाळीस हजारला रिंगेल चालू आहेत का?
हा, यांना मध्ये यांच्या आम्ही घेतो.
त्यांच्यावाले आहेत का? तुम्ही घेतलेत? बर. तर पाहताय मित्रांनो, चार चार दात आहेत. हे आपलं दोन दोन दात आहेत. रिंगीला चालू आहेत. चाळीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. वासर कसे वाटले व किंमत तुम्हाला योग्य वाटली का कमी वाटली का जास्त वाटली हे नक्कीच आपल्याला कमेंट करून तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. काय सांगितले मामा यांचे? ऐंशी हजार. शेतकरी कोणत्या गावचे? दमन दमानी शेलगाव. कितीपर्यंत द्यायचेत काय?
आम्ही सांगा पहा मग समजा आम्ही सांगितलं
आम्हाला घ्यायचे नाहीत मामा, आम्ही बातमी टाकायला लागलो. घ्यायचे नाहीत आम्हाला, बातमी टाकायला लागलो. बाजार भाव सध्या पडलाय, उतरलाय का चढलाय? कितीपर्यंत द्यायचे तुम्हाला अंदाजे? हा, पासष्ट. तर पासष्ट पर्यंत देऊ म्हणते. मोबाईल नंबर आहे का? सांगा असलो आता. नव्वद बावीस अडुसष्ट बावीस नव्वद. किती सांगतात मामा?
चौसष्ट.
पासष्ट. दाताला?
दोन दोन.
शेतकरी कोणत्या गावचे?
शेतकरी. शिरसगावचे.
शिरसगाव. मोबाईल नंबर आहे का?
नाही ना.
चालतो.
हो व्यापारी, होंडाचे किती आहे? हे दुईची जोड आहे ना? दुईचे सांगा. पंचावन्न हजार. बर. या सुट्ट्याचे पंचवीस. या तांबड्या जोडीचे साठ हजार. ते दातावर कसे येते तांबडे? संपलेत ना? मोबाईल नंबर सांगा बरं.
मला नाही सांगता येणार.
नाही येत सांगता? लिहिलेला आहे कुठं? लिहिलेला नाही का? लिहिलेला असतात मग मी सांगितलं असताना वाचून. चालतंय, काय अडचण नाही. तर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत बाजार भरलेला आहे सध्या. काय भाया, काय सांगितले याचे? पन्नास. दातावर सहा दात आहे. फक्त पळविला आहे का झोपलेला आहे? दोन्ही केलेला आहे. जास्त पळविलेला आहे. कितीपर्यंत द्यायचं आहे? पस्तीस पर्यंत मागणी झालेली आहे. मग कितीची अपेक्षा आहे? चाळीसची अपेक्षा आहे. कोणत्या गावचं आहे? रायरी बाणेगाव, अंबड, गेवराई तालुक्यातलं, पलीकडच्या कोपऱ्यातलं ना? अच्छा अच्छा. मोबाईल नंबर सांग. अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस पंचवीस. मारतय का? त्याचे काय सांगितले मामा?
बावन्न.
बावन्न हजार. बर. कोणत्या गाव?
रुई भालडी.
रुई भारडी. दाताला कसं आहे?
सहा रुईचे.
कुठले आहेत? हा, का?
रुई रुई.
काय केलं लांगडा?
ऍक्सिडेंट झाला ना.
असं आहे का?
हा, दोन तीन चार महिने झाले आता.
अच्छा अच्छा.
आता शिकलं सरळ झालं जाण.
मामा, मोबाईल नंबर असलाच सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर.
नव्याण्णव त्र्याहत्तर.
हा, नव्याण्णव त्र्याहत्तर.
किती?
नव्याण्णव.
नव्याण्णव.
हा.
हा.
झिरो तीन.
नव्याण्णव झिरो नव्याण्णव त्र्याहत्तर.
नव्याण्णव त्र्याहत्तर. झिरो तीन.
झिरो तीन.
अठ्ठ्याण्णव ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव ब्याण्णव. दुईची जोड पडतील राव या.
हे एक गावचे, आपण एक गावचे.
हो, तेवढं आहे मात्र, पण नाही तर जोड बसती उन्नीस वीस आहे का नाही?
ते सांगा ना.
पाहताय मित्रांनो, अशा गावरान गाया बाजारामध्ये कंटिन्यू येतात.
जर्सीचं थोडं कमीच प्रमाण असतं, दोन तीन दोन तीन असतात उगा आपल्या, जास्त करून गावरानच गाय असतात. काय भाया काय सांगितले रे? तीस हजार. किती वेळेस येलेली? लय बारीक आहे की रे भाया, किंमत लय सांगायला. अरे मागितली का नाही काही?
मागितली ना.
कितीला?
वीस ला मागितली तरी नाही द्यायला लागली ते.
का कपसुतीत ध्यान आहे काय?
त्यांचं आहे बावीस तेवीस ध्यान.
असं आहे का? भाया कोणत्या गावचा आहे?
चौरे
गेवरायचा आहे. मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो पाच झिरो पाच एकोणपन्नास एकोणनव्वद.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो पाच एकोणपन्नास एकोणनव्वद. काय घरी घ्यायची का दूध काय? हे बघा मित्रांनो गावरान गाय, ते पलीकडे एक गावरान गाय खाली बसली आहे. हो का, ही आहे. तिकडे आहे. हे बाजारामध्ये आपल्या बऱ्या प्र बऱ्याच प्रमाणात गावरान गाया विक्रीला येतात.
हम्म
काय बरं आहे, किती सांगितले यांचे?
यांचे सांगायला एक चाळीस, चौदाला होईन काहीतरी.
पटकीने सांग. एक सांगायला एक चाळीस.
एक चाळीस.
व्यवहारात
कमी जास्त होईन सौद्याला बसला काहीतरी.
दाताची पोझिशन काय?
कट जात आहेत दोन्ही बी शेजावाले.
दोन्ही शेती कामाचं कसं काय?
दोन्ही खांदे चालते.
मारायची कामाची?
फुल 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 कुणी धरून द्या, बाय माणसाला धरून द्या.
वडभर आज मोकळं पटांगण नाही जरा वड त्यांना तिकडे. तर पाहता मित्रांनो कडदात बैल जोड आहे. बास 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 राहू द्या. सांग नंबर सांग,
ऐंशी ऐंशी छप्पन झिरो आठ सोळा.
गाव सांग, नाव सांग.
लिंबारुई सुद्धा यादव.
काय म्हणला?
सुद्धा यादव.
कितीपर्यंत होते तरी अंदाज एक?
होईन ना सौद्याला बसलं कमी जास्त.
किती
सांगायला एक चाळीस.
आतून बाहेरूनच चालावं लागेल. आणलंस आज दोन आणलेस, चार आणले का? कसे दातावर?
हे पुणे उगी देत.
पुन्हा उभी होते दोन्ही बी.
हा,
काय सांगा यांची?
त्यांचे सांगायला पंचावन्न.
किती नाकी?
पंचावन्न.
हा ना, पण चाळीसच्या मेळात होते ना का?
नाही नाही, पन्नासला देऊ, पन्नास.
किती पंचेचाळीसला पन्नासला? बारीक आहेत की जरा, पलीकडचं लय पातळ आहे पण.
कामाची फुल पलीकडे.
ते बी चांगले.
हा, ते तर गावरान आहेत, ते तर गावरान सोनच आहे समजा. त्यांचे काय सांगायला?
त्यांचे सांगा साठ.
त्यांचे सांगाय साठ. ते कितीपर्यंत होते?
ते होते पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत होते. बर, मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौ चौऱ्याऐंशी दहा पंच्याऐंशी.
सत्त्याण्णव सदुसष्ट हम्म सांगितलेल्या किमतीत फरक पडा, कमी जास्त होईल.
फरक पडेल, कमी जास्त होईल.
काय सांगितले या जोडीचे?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार. <clears throat> बर, या जोडीचे
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार. कडदात. या बारकेचे मधल्या सहा दात पंचावन्न हजार.
सहा दात येते पंचावन्न.
या जोडीचे काय सांगितले? एक लाख पंधरा हजार. पलीकडचे स पंच्याण्णव हजार.
सहा सहा दात पंच्याण्णव हजार.
सांग मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
ठीक. व्यापारी किती आणलेत बैल? इथून इकडचे आहेत का त्या कोशापासून?
सगळे आपले.
त्या पलीकडच्या कोशाचे किती?
सांगायला छप्पन हजार.
छप्पन हजार जोडीचे. दातावर चार चार दात. बर, धरलेले आहेत कशाला गाडी बिडीला? बर, त्या अलीकडचे? अलीकडचे पन्नास हजार. बर, सुट्ट्याचे तीस, ह्याचे बत्तीस, त्या मधल्या सुट्ट्याचे
पंच्याहत्तर जोडे.
जोड आहे का? पंच्याहत्तर हजार जोडीचे मित्रांनो ह्या. आणि ह्या सुट्टा आहे ह्यो एकटाच मोरा अडोतीस.
अडतीस लाख.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरसष्ट झिरो तीस आठशे अडुसष्ट.
हम्म हम्म मोरा दातावर कसा आहे?
सहा.
सहा दात आहे. बर, तर पाहताय मित्रांनो, इतक्या जोड्या आहेत. यापैकी कोणतीही जोड जर तुम्हाला आवडली डायरेक्ट त्यांना फोन करा व खरेदी करा. हो, काय सांगितले या जोडीचे पाहुणा?
हो.
किंमत काय सांगितली?
सत्तर.
किती वर्षात जुळक असतील?
दोन्ही वर्ष आहेत दोन्ही.
कोणत्या गावचे आहेत?
कोळगाव.
कोळगाव. शेतकरी? बर, कितीपर्यंत होते काय? कितीपर्यंत होते?
फायनल होईल
हा,
सत्तर. थोडी हजार दोन हजार कमी.
बाजारात काय मागणी चालू आहे?
माझं काही बी साठला पासष्टला.
असं आहे का? बर, मोबाईल नंबर असलाच सांगा.
हां,
मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद अकरा बासष्ट झिरो पाच चौवेचाळीस.
नव्वद अकरा बासष्ट झिरो पाच चौवेचाळीस. हे कोणावाले?
हो, कोणावाले ते? काय सांगितले व्यापारी? किती सांगितले यांचे? पंच्याहत्तर. सांगा नंबर.
नव्वद एकवीस सोळा अठरा पंच्याहत्तर.
नव्वद एकवीस सोळा अठरा पंच्याहत्तर.
सोळा अठरा पंच्याहत्तर.
जुपणी जपणी पक्की आहे ना?
सगळे सगळे.
एक आहे काय जरा तो गाड्या दिसतो आली नाही. तर पाहताय मित्रांनो, जुपणी जपणी सगळी पक्की आहे. पंच्याहत्तर हजार सांगतेत. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. गावरान कलरफुल माल आहे आज. पार कुणावाले ते सांगा ना किंमत. मालक सांगाव किंमत. काय किंमत सांगितली यांची?
सत्तर हजार.
सत्तर. दातावर कसे येतात?
करदातावर.
कडदातावर आहेत. बर, शेतकरी कोणत्या गावचे?
शेतकरी. तलवाडे.
तलवार. मोबाईल नंबर असला तर सांगा.
मोबाईल नंबर मला सांगतात, मी अडाणी माणूस आहे.
नाही का? बर, चालतंय, काय अडचण नाही. कितीपर्यंत द्यायचे, काय अंदाज?
पोरं आता सत्तर पासष्ट पर्यंत द्यायची.
मागणी काय चालू आहे बाजारामध्ये?
जग मागणी काय असेल ते असेल ते आता आपल्याला आपल्याला जे पटतं तेवढं घ्यायचे.
तरी काय अंदाज? हो, ते तर खरं आहे, पण तरी बाजारात काय मागणी चालू आहे?
मागणी चालली आहे, पंचावन्नला मागितल्या, सत्तर एकोणसाठला मागितले.
पंचावन्न एकोणसाठ पर्यंत मागणी. ठीक आहे, चालेल. हो, व्यापारी यांचे सांगा हो.
पंचावन्न हजार फक्त.
फक्त पंचावन्न हजार गावरान.
गावरान, चार दात, सहा दात.
चार दात सहा दात. आणि हे?
हे पन्नास हजार.
हे पन्नास हजार. हे धरलेलीत कशाला गाडी पुढे?
पक्क्या उभा डावात हाणायचं.
काय म्हणता?
हा, उभा डावात हाणायचं.
उभं अवताला. बर, दातावर काय आहे यांचे?
चार चार दात.
चार चार दात आहेत. तर पाहता मित्रांनो, अं, गावरानमध्ये आहेत, थोडी जर्सी मिक्स आहे. अं, च- दातावरती चार चार दात आहेत. पंचावन्न हजार सांगतेत. त्यातून तुमचा मानपान नक्कीच केला जाईल. तुम्ही डायरेक्ट फोन करा त्यांना व बैल जोड खरेदी करा. मामा, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ सोळा त्र्याऐंशी.
हा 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 ठीक.
चला बता नेट सर अगोदर मोबाईल.
अ, यांचे किती रुपये? किती रुपये त्यांचे?
त्यांचे सांगायला एक दहा.
एक दहा. यांचे?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. यांचे?
यांचे बी एक दहा.
एक दहा. सांग नंबर.
सांगा दादा नंबर शहाण्णव सत्तावन्न सत्तावन्न एकोणऐंशी त्र्याऐंशी.
हम्म.
व्यापारी किती यांचे? एक म्हणते पंच्याहत्तर, एक म्हणते सत्तर. बरं, हा सत्तर. हा, त्यांचे किती?
पंच्याहत्तर त्यांचे.
त्यांचे पंच्याहत्तर. त्या पलीकडचे जे
पलीकडे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बर, नंबर सांगा बरं.
नंबर सांग.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा.
चाळीस बासष्ट सोळा.
हे दातावर कसे येते हे?
दोन आणि चार.
दोन दात, चार दात आहेत. रिंगी फिंगीला आवतासहित बोलीत आहेत. तर पाहताय मित्रांनो, आवतासहित बोलीत आहेत. पंच्याहत्तर हजार सांगतेत, सत्तर हजार सांगतेत. व्यवहारात आणखीन कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा व खरेदी करा. सांगून जा ना किंमत सांगा यांची. एक्केचाळीस. त्यांची पंच्याऐंशी. ह्याची
पासष्ट.
सांगा नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न अठ्ठ्याहत्तर त्रेपन्न.
हा हम्म. ठीक.
त्यांचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. यांचे?
त्यांचे एक चाळीस.
एक चाळीस. यांचे?
सांगा सत्तर.
सत्तर हजार. पलीकडचे गावरान तुमच्यावर आहेत का?
नाही, दुसरे.
सांग नंबर.
नव्याण्णव एकवीस झिरो नऊ.
हम्म हम्म
नव्याण्णव एकवीस झिरो नऊ बत्तीस सतरा.
हम्म
बत्तीस सतरा.
कोणतं गाव?
कोळगाव, कोळगाव.
कोळगाव. तर पाहता मित्रांनो, <clears throat> जावा जावा, काय अडचण नाही. चार सहा जोड आहेत त्यांच्याकडे. यापैकी तुम्हाला कोणतीही जर जोड पाहिजे असेल तर इनडायरेक्ट त्यांना कॉल करू शकता तुम्ही व खरेदी करू शकता. व्यापाऱ्याचा नंबर आपण दिलेला आहे तुम्हाला.